Devendra Fadnavis सरकारचा शंभर दिवसांचा कालावधी पूर्ण होतोय. या पार्श्वभूमीवर ऊर्जा विभागानं आपला एक रिपोर्ट सुद्धा प्रकाशित केला आहे आणि यासोबतच राज्यातल्या वीज ग्राहकांसाठी एक आनंदाची बातमी देखील समोर आली आहे. राज्यातल्या वीज ग्राहकांना आता खूप मोठ्या प्रमाणात जे बिल आहे त्यामध्ये मोठी सवलत मिळणार आहे, ज्या दरांमध्ये मोठ्या प्रमाणात सूट देण्यात आली आहे. मात्र ही नेमकी सूट आहे कोणाला, याचा मोठा लाभ कोणाला होणार आहे, जे घरगुती ग्राहक आहेत त्यांना की जे औद्योगिक ग्राहक आहे, या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी राज्याच्या वीज कंपन्यांचे स्वतंत्र संचालक Vishwas Pathak आपल्यासोबत आहेत. निर्णय नेमका काय झाला आणि फायदा कोणाला होतोय?
महावितरणच्या मी बोर्डामध्ये आहे संचालक म्हणून. महावितरणनी एम ई आर सीकडे एक याचिका फाईल केली होती. त्या याचिकेचं आज टॅरिफ ऑर्डरमध्ये रूपांतर झालं आणि ती इश्यू झालेली आहे. त्याप्रमाणे मागील दोन वर्षाचं खर्चाचं ट्रुईंग अप आणि पुढच्या पाच वर्षाचं मल्टी इयर टॅरिफ खर्च अशी ती ऑर्डर आहे. महावितरणने जे मागितलं होतं त्यांच्याकडे की पुढच्या पाच वर्षामध्ये विजेचे दर आम्हाला कमी करायचे आहेत, ते करताना सामान्य ग्राहक जो आहे विशेषतः शंभर ते शून्य ते तीनशे याला मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला रिलीफ द्यायचा होता. त्यामुळे शून्य ते शंभर या ग्राहकाला सतरा टक्क्यांनी या एक एप्रिलपासूनच भाव कमी व्हावे असा तो प्रस्ताव होता. शंभर ते दोन तीनशे जे आहेत त्याला देखील टप्प्याटप्प्याने आम्हाला रेट कमी करायचे होते आणि त्यासाठी महावितरणने अठ्ठेचाळीस हजार कोटीचं त्रुटीचं रेव्हेन्यू बजेट किंवा रेव्हेन्यू प्रपोजल त्यांना दिलं होतं. म्हणजे आम्हाला अठ्ठेचाळीस हजार खर्च जास्तीचा येईल म्हणून तुम्हाला तुम्ही आम्हाला अलाव करा अशी ती याचिका होती, अठ्ठेचाळीस हजार कोटी. मात्र एम ई आर सीनी त्याच्या विपरीत चौवेचाळीस हजार सरप्लस अशी ऑर्डर पास केली. म्हणजे ब्याण्णव हजार कोटीचं जे गणित आहे त्याच्या माध्यमातून त्यांनी त्यांनी देखील विजेचे दर कमीच केलेले आहेत. मात्र आम्ही ज्या कॅटेगरीज दिल्या होत्या त्या कॅटेगरीजमध्ये त्यांनी बदल केलेला आहे. जसं उद्योगांना काही प्रमाणामध्ये जास्त बेनिफिट मिळतो आहे, छोट्या ग्राहकांना आम्हाला जे द्यायचं होतं ते त्याला थोडी कात्री लागली आहे असं सकृत दर्शन दिसत आहे.
मग हा जो काही जे कॉन्ट्रडिक्टरी पिक्चर आहे की अठ्ठेचाळीस हजार कोटी निगेटिव्हसाठी तुम्ही जो अर्ज केला होता, परंतु चौवेचाळीस हजार सरप्लस झाले तरी सुद्धा ग्राहकांना फायदाच होतोय, हे कॅटेगरायझेशनमध्ये कुठेतरी काहीतरी विसंगती आढळते असं वाटतंय?
नाही बघा, आम्ही खर्च कमी करणार याचा आधार काय होता की शेतकऱ्यांना जे तीस टक्के वीज कन्झ्युम करतात त्यांना आम्ही दिवसात तीन रुपयांनी सोलारची वीज उपलब्ध करून देणार, ज्याची किंमत अदरवाईज नऊ रुपये प्रति युनिट होते. त्यामुळे नऊ आणि तीन मधला जो अंतर आहे त्यातलं जे अर्थगणित होतं त्याच्या भरोश्यावर आम्ही हे याचिका सादर केली होती. मात्र यांनी जी याचिका आमची स्वीकारली, यांनी यांचं एक वेगळं गणित मांडलं. आता या दोन्ही गणिताचा अर्थ नेमका काय होतो हा खरं तर पाच वर्षानंतर ट्रुईंग अपमध्ये कळेल. मात्र एक गोष्ट स्वागतार्ह आहे की विजेचे दर कमी होतात आहे. हे माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी ज्या काही इनिशिएटिव्ह घेतल्या आहे त्यामुळे हे कमी होतात आहे.
पण हे जे अठ्ठेचाळीस हजार कोटी डिफिशियंटमधला तुम्ही प्रस्ताव दिला होता त्याचं अंक अर्थगणित नेमकं कसं होतं आणि कुठल्या रिसोर्सेसमधून ते तुम्ही पैसे वसूल करणार होतात?
नाही बघा, परत सांगतो की मागचे दोन वर्षाचं ट्रुईंग अप, पुढचे पाच वर्ष, असा सात वर्षाचा पूर्ण का कार्यकाळ असतो. या कार्यकाळासाठी अठ्ठेचाळीस, त्याला त्यांनी चौवेचाळीस केलं. त्यामुळे त्याचा अर्थ सहाशे पानांच्या या याचिकेतनं किंवा ऑर्डरमधनं त्याचा संपूर्ण अभ्यास झाल्यानंतर ते लक्षात येईल. मात्र दोघांच्या अप्रोचमध्ये विजेचे दर कमी होतात आहे, हे अतिशय आनंदाची बातमी आहे. त्याचं कारण असं आहे की आपण तीन रुपयामध्ये शेतकऱ्यांना दिवसा वीज देणार आहे.
तुम्ही आता म्हणालात की जेव्हा त्याचा अंतिमतः सगळं स्पष्ट होईल तेव्हा हे आपल्याला कळेल की किती फरक आणि येतोय आणि किती प्रमाणामध्ये दिलासा दिला जातोय. पण आपण प्रायमा फेसी सांगू शकतो की कुठल्या ग्राहकांना किती प्रमाणात दिलासा मिळतोय?
शून्य ते तीनशे ग्राहक जे आहेत रेसिडेन्शियल यांना दिलासा मिळतोच आहे. कालांतराने जे रेसिडेन्शियल आपले कमर्शियल आणि जे इंडस्ट्रियल आहेत एस टी आणि एल टी यांना देखील मोठा रिलीफ मिळतो आहे. क्रॉस सबसिडीचा त्यांना फायदा होत आहे. जर आपण बघितलं तर पुढच्या पाच वर्षामध्ये खरं तर विजेचे दर आजपर्यंत कधी कमी झालेच नव्हते, मात्र विजेचे दर यावेळेस पहिल्यांदा कमी होण्याचा प्रस्ताव दिलेला आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये सरसकट सगळ्यांचा जर आपण हिशोब बघितला तर आठ ते दहा टक्क्यांनी विजेचे दर कमी होतील.
तुम्ही जे म्हणताय की हे जे दर कमी होत आहेत आणि त्यामुळे निश्चितच कुठेतरी पैशांचा इश्यू एक तयार होऊ शकतो. डिफिशियंटचा तुम्ही जो मुद्दा मांडलात तर कुठेतरी हे दर कमी करण्यासाठी किंवा या सगळ्या गणितं ही ही गणितं कशी बसवली जातील या येत्या काळामध्ये? तुम्ही सात वर्षांचा मॅ जो स्पॅन सांगितलात तर हे कसं बसतील सगळं?
नाही, पहिलं तर आपण माननीय देवेंद्रजींनी जे काही स्टेप्स घेतले आहेत, एक तर तीस टक्के कन्झम्पशन जे शेतकरी करायचे, जी नऊ रुपयाची वीज होती ते तीन रुपयांनी मिळेल, त्यामुळे ते एक मिळालं. दुसरं, लॉसेस कमी करण्याच्या दृष्टीने आर डी एस एस नामक एक स्कीम आहे, त्यात बेचाळीस हजार कोटीचं आपण इन्व्हेस्टमेंट करतो आहे. आपण नवीन मीटर्स लावतो आहे, तर मीटर्सच्या माध्यमातून वीज चोरी, वीज गळती ही थांबणार आहे. जो पैसे देणार नाही त्याची वीज थांबणार आहे. तर अशा ज्या अनेक स्टेप्स आहे त्याच्या माध्यमातून हे जे पाच वर्षाचं गणित मांडलं आहे हे शक्य आहे.
खरं तर गेल्या तीन वर्षापासून तुम्ही संचालक आहात आणि Devendra Fadnavis आंकडे ऊर्जा विभाग सुद्धा आहे. अनेक एम ओ यू झालेत, नवनवीन गोष्टी ऊर्जा विभागामध्ये येत आहेत, सौर ऊर्जा असेल किंवा इतर महत्त्वाच्या माध्यमातून विजेची निर्मिती जेणेकरून अपारंपरिक पारंपरिक यामध्ये फरक करता येईल. अजून काय नवीन येत्या काळामध्ये प्रस्ताव येते, कारण तुम्ही देखील अग्रक्रमाने यामध्ये सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये पॉलिसी मेकिंगमध्ये आहात.
माननीय मोदीजींनी फाय ट्रिलियन इकॉनॉमीचं टार्गेट ठेवलेलं आहे. देवेंद्रजींनी स्वतःहून Maharashtra चं त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन वन ट्रिलियनचं राहील हे घोषित केलेलं आहे. आज Maharashtra ची अर्थव्यवस्था हाफ ट्रिलियन आहे. हाफ ट्रिलियन अर्थव्यवस्था असताना आपलं विजेची पीक डिमांड तीस हजार मेगावॅटची आहे. ती जेव्हा वन ट्रिलियन होईल ते विजेची डिमांड ही साधारणतः साठ हजार मेगावॅट होईल.
तर ते लक्षात घेता या सरकारने गेल्या सहा महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एम ओ यू सही केलेले आहेत, पॉवर परचेस ॲग्रीमेंट केले आहे. जसं सोळा हजार मेगावॉट हे डिस्ट्रीब्युटेड सोलर हा एक मोठा पी पी ए सही झालेला आहे. नंतर पंप स्टोरेज आहे, ग्रीन हायड्रोजन आहे. या सगळ्या माध्यमातून नवीन नवीन जे स्रोत आहेत किंवा हायब्रिड सोलर आणि थर्मल किंवा सोलर आणि विंड अशा टाईपचे देखील पी पी ए केले आहे. तर Maharashtra ची पुढची विजेची मागणी लक्षात घेता या सरकारने ऑलरेडी पावलं उचललेली आहेत.
शेवटचा प्रश्न, आत्ताच तुम्ही शंभर दिवसांचं रिपोर्ट कार्ड सुद्धा प्रकाशित केलंय. खरं तर पहिला विभाग आहे ऊर्जा विभाग ज्यांनी आपलं रिपोर्ट कार्ड प्रकाशित केलंय. ऊर्जा मंत्री आणि मुख्यमंत्री यांचं नेमकं यावर म्हणणं काय होतं आणि काही गुड न्यूज Maharashtra ला नवीन येत्या काळामध्ये मिळेल ऊर्जा विभागाच्या माध्यमातून?
ऊर्जा विभागाच्या माध्यमातून गुड न्यूज म्हणजे विजेचे दर कमी होणार, जे आजपर्यंत इतिहासात कधी झालेले नव्हते. ऊर्जा मंत्र्यांनी ऊर्जा विभागाला एक चांगलं गव्हर्नन्स असणं अपेक्षित होतं. त्याच्यानंतर आपलं इन्फ्रास्ट्रक्चर अजून मजबूत करणं अपेक्षित होतं, लॉसेस कमी करणं मजबूत होतं. मागेल त्याला सोलार पंप ही जी योजना आहे ते करणं अपेक्षित होतं. संपूर्ण भारतामध्ये Maharashtra सोडून सोलार पंप फक्त पन्नास हजार लागले आहे. मात्र केवळ एकट्या Maharashtra ने गेल्या एका वर्षामध्ये दोन लाखाचा आकडा पार केलेला आहे. त्यामुळे अशा अनेक आघाड्यांवर माननीय Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वामध्ये हे काम करत आहे आणि त्याचा लाभ जनतेला मिळणार आहे.
तर हे होते Vishwas Pathak यांनी सांगितलं की वीज दरांच्या संदर्भातला जो काही निर्णय झाला आहे त्यात निश्चितच काही प्रमाणात सुधारणा आवश्यक आहेत, मात्र त्याबाबत संवाद साधून या सगळ्या संदर्भात नेमकं आणखीन काय पावलं उचलली जातील, विशेषत्वानं मध्यमवर्गीय आणि घरगुती जे विजेचे ग्राहक आहेत त्यांना अधिकाधिक फायदा कसा मिळवून देण्यात येईल यासाठी देखील प्रयत्न केले जातील. त्यासोबतच ऊर्जा विभागाच्या माध्यमातून येत्या काळामध्ये नवनवीन काय घोषणा केल्या जातील किंवा सौर ऊर्जा असेल किंवा इतर एमओयूच्या माध्यमातून ऊर्जा क्षेत्राला अधिकाधिक उभारी देण्याचा प्रयत्न राज्य सरकार करेल असा विश्वास सुद्धा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीनिवाससह मी ओम देशमुख, झी मीडिया, मुंबई.
Zee चोवीस तास.